नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मी प्रमोद गजबे, आपण पाहत आहात Police Nagrik चॅनल. 29 तारखेला सानेगुरुजी पतपेढी संस्था, परनाळी, कुरगाव, परनाळी या ठिकाणी एका आदिवासी तरुणाला मारहाण झाली होती. त्या प्रकरणी आठ जणांवरती गुन्हा दाखल झाला होता, ॲट्रॉसिटी ॲक्टप्रमाणे गुन्हा दाखल झाला होता. मात्र तारापूर पोलीस स्टेशननी त्या आरोपींना अटक न केल्यामुळे मार्क्सवादी पार्टी म्हणजे लाल बावटा यांच्यातर्फे काल 30 नोव्हेंबर 2025 रोजी तारापूर पोलीस स्टेशनवर मोर्चा काढण्यात आला होता की या आरोपींना त्वरित अटक करा. त्याचे आपण व्हिडिओ आपण पाहतात, त्या व्हिडिओमध्ये मोर्चाचे काही छायाचित्र आम्ही पाठवले आहेत.
मात्र आम्ही शांततेने चालतोय, तर आमचा सुद्धा काहीतरी अंत आहे, तो अंत संपू नका. ज्या दिवशी आमचा अंत संपेल, त्या दिवशी मग खरोखर आम्ही कायदा हातात घेतल्याशिवाय राहणार नाही. आणि मग त्याला जबाबदार ही पोलीस असतील, या सांगण्यासाठी इथं आलो. तुम्हाला एक गोष्ट मला सांगावीशी वाटते, आठवते मला आता. एका गावामध्ये, एका जंगलामध्ये एक वाघ असतो आणि तो वाघ तिथल्या स्थानिक आदिवासींना, शेतकऱ्यांना खूप त्रास देत असतो. आपली लोक काय करतात? पोलीस स्टेशनला जातात का बाबा रे, यो जंगलातला वाघ आहे, तो फार त्रास देतो आम्हाला, आमची बकऱ्या ढोरा सगळी नेतात, आमची बाया जंगलात जातात, तर आमच्या बायांना भीती वाटते. पोलिस काय करतात? इकडची पोलिसा बोलवतात. पहिला एखादा समजा बोईसरची पोलिस आली, 2 दिवस जंगलात राहतात, रात दिस कोंबडं बकरे खान पार्ट्या करून, पण त्यांना काय तो वाघ सापडत नाही. ती काय करतात? एखाद डुकर आणतात धरून, गोणीत बांधतात, झाडाला असा उलटा टांगून, मार धर मार धर मार, सांग मी वाघ आहे, सांग मी वाघ आहे. डुकराला काय सांगतात? सांग मी वाघ आहे. म्हणजे तू सांग मी वाघ आहे, पण तो अस्सल वाघ ते सांगेल तुम्हाला का मी वाघ आहे सांग. ही पोलिसा जातात, दुसरी पोलिसा येतात, ती पण तशीच करतात. एखाद कुत्रा धरतात, उलटा टांगतात, सांग मी वाघ आहे, सांग मी वाघ आहे. अरे पण तो अस्सल वाघ तर तुम्हाला वाघ सांगेल. म्हणजे पोलिसांचं काय काम आहे? जे खरोखर गुन्हेगार आहेत ते सुसाट तिकडे फिरतात ना, आम्हाला नोटीस देतात का तुम्ही काय हातात घ्या. अरे हे काय चाललंय? आमचा देश स्वतंत्र आहे, आमची लोक उपाशी, न इथं बसलेली लोक तुपाशी. या नाही चालणार, या आम्ही खपवून घेणार नाही. या सांगण्यासाठी आम्ही इथं आलो.